भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक वीस माजी नगरसेवक अजय बहिरा यांच्या वाढदिवसानिमित्त कच्छ युवक संघ, ग्रामस्थ मंडळ तक्का आणि युवक प्रतिष्ठान तक्का व अजय बहिरा मित्रमंडळ यांच्या वतीने अकरा वर्षापासून रक्तदान शिबिराचे आयोजन करत आहेत. यावेळी माजी नगरसेवक अजय बहिरा यांनी बोलताना सांगितले की, रक्तदान हे जीवनदान आहे, हे दुसऱ्याचे प्राण वाचवते.
मला खूप आनंदाचा दिवस आणि सालबादप्रमाणे म्हणजे कमीत कमी दहा वर्ष, हा दहावा का अकरा वर्ष असेल आमचा. आम्ही कच्छ युवक संघ पनवेल, प्रभाग क्रमांक भारतीय जनता पार्टी प्रभाग वीस, युवा प्रतिष्ठान, ग्रामस्थ टक्का आणि अजय बहिरा मित्र मंडळ यांच्या मार्फत कमीत कमी हा दहावा का अकरावा रक्तदान शिबिर आमच्या वाढदिवसानिमित्त, म्हणजे माझ्या वाढदिवसानिमित्त आम्ही इथे तक्का मराठी शाळेत साजरा करतो. आणि आम्हाला अपेक्षा असते का आपण रक्तदान करताना रक्तदात्यांकडच्या हा उन्हाचा महिना म्हणजे जो एप्रिल महिना उन्हा खूप उन्हाचा महिना म्हणजे खूप गरमीचा दिवस, तर आम्हाला अपेक्षा असते का पन्नास साठ पर्यंत आम्ही जाऊ. पण आमच्या विनंतीला मान देऊन किंवा आमच्या जे कार्यकर्ते आहेत ज्यांच्या आमंत्रणात आमंत्रित करून आम्हाला इथे प्रमाणात आम्ही जवळ शंभरच्या शंभरच्या आसपास किंवा शंभरच्या वरती रक्तदाते आम्हाला इथे रक्तदान करत असतात. आणि आम्हाला अभिमान आहे की या रक्तदात्यामध्ये आपल्याला प्रत्येक रक्तदात्याला कधीतरी परत रक्ताची गरज लागणार आहे, त्या गरजेमार्फत आपण त्या रक्तपुरवठा परत केला जातो. आणि आज या कार्यक्रमासाठी सन्माननीय आमदार आमचे प्रशांतदादा ठाकूर, सन्मान्य जिल्हाध्यक्ष अविनाशजी कोळी, सन्मान्य तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत, तसेच सभागृह नेता परेश ठाकूर, नितीनभाई पाटील, रवी शेठ जोशी कामोठेचे शहराध्यक्ष, तसेच माझे सर्व कार्यकर्ते, आमच्या प्रभागाचे नगरसेवक माजी नगरसेवक प्रतीक प्रभाकर बहिरा, प्रतीक बहिरा, रघुनाथ बहिरा व इतर सर्व कार्यकर्ते आज या क्रमावर उपस्थित राहिले. आणि मोठ्या प्रमाणात आतापर्यंत जवळजवळ ऐंशी ते पंच्याऐंशी लोकांनी रक्तदान इथं केलेलं आहे. आपण पाहत आलो, भारतीय जनता पार्टी ही निव्वळ पार्टी नसून ही ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण यांच्या मार्फत आम्ही सन्मान्य आमचे नेते लोकनेते रामशेठ ठाकूर यांचा वसा घेऊन आम्ही आमच्या प्रभागात काम करत असतो. आमदारांचं म्हणणं आहे प्रशांत ठाकूरांचा का प्रभागात जास्तीत जास्त विकासाची कामं तुम्हाला करता येतील ती विकासाची कामं तुम्ही करत राहा. पनवेल महानगरपालिकेमार्फत सन्मान्य आयुक्त मंगेशजी चितळे यांनी प्रभागामध्ये आम्हाला निधी पडू कमी पडू देत नाही आणि सभागृह नेत्यांची मागणी असते का जितकं शक्य होईल तेवढं काम प्रभागामध्ये होऊ द्या. या प्रभागाच्या मार्फत आम्ही आम्ही विकास कामे आज जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस कोटी कामे आज या सात वर्षामध्ये प्रभागामध्ये झालेली आहेत.
उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. अशा प्रकारे आपण नागरिकांना शुभेच्छा द्याल?
आपल्याला सांगायला आनंद होत आहे का माझ्या प्रभागामध्ये माझ्याजवळ तीन ते चार ठिकाणी या जयंत्या साजऱ्या केल्या जातात. सर्वप्रथम शिवाजीनगर, नंतर नवनाथ नगर, नंतर मोराज संकुल आमच्या इथे आहे, तिथे मोठा गेट छोटा गेट असा आहे. नंतर आमचा कावंद्रेमध्ये बौद्ध समाज बराचसा आहे. या पाच सहा ठिकाणी जयंत्या खूप उत्साहामध्ये साजऱ्या केल्या जातात आणि यांच्यामध्ये आमचे सन्मान्य आमदार प्रशांत ठाकूर, सभागृह परेश ठाकूर यांची पण उपस्थिती या कार्यक्रमामध्ये लाभली जाते आणि आमचे सर्व कार्यकर्ते हा एकत्र कार्यक्रम घेऊन आम्ही गुन्हा कार्यक्रम साजरा करत असतो.